खेड मुंबई गोवा महामार्गावरील भरणे नाका येथे शुक्रवारी आज 31 ऑक्टोबरच्या सायंकाळी झालेल्या भीषण अपघातात दोन जण गंभीर जखमी झाले. मुंबईहून गोव्याच्या दिशेनं जात असलेली MH 7 AB 5354 क्रमांकाची स्विफ्ट कार जाधववाडी परिसरात भरधाव वेगात असताना रस्त्याच्या कडेला असलेल्या खोल खड्ड्यात कोसळली. या अपघातात कारमधील दोघांना गंभीर दुखापत झालेली असून स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य हाती घेतलंय. जखमींना तात्काळ उपचारासाठी भरणे नाका येथील खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. अपघात हा सायंकाळी अंदाजे 5 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास घडला. प्राथमिक माहितीनुसार कार चालकाला अचानक डुलकी लागल्यानं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि कार थेट रस्त्याखाली कोसळली आहे, अशी चर्चा अपघातस्थळी सुरू होती. या अपघातामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पुढील तपास सुरू केला आहे.
कोण आहेत? आहेत कुठं गाडीत? कुठे आहेत? आहेत बरे. वरनं आला का तू डायरेक्ट गेला?
तिथं त्यांनी ब्रेक मारला, नंतर मग तो डायरेक्ट सुटला त्या.